साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा बरोबर आहे तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करायचं कुठला गुन्हा नाव घ्या तुमची मागणी आहे अट्रोसिटी गुन्हा आणि इतर कल तुमच्या पत्रामध्ये ऍट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही आमच्या पत्रामध्ये आमदाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना बरोबर परफॉर्मन्स एस सीबी लेव्हलमध्ये दिले आहे तीन दिवस झाले अजून कुठेही पोलीस कंप्लेंट घेतली जाते आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले नमूद केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करून मग एफ आय ती घटनाक्रम चुकीची होते पहिले एफ आय आर करायला लागते मग त्याच्यावरती कारवाई व्हायला लागते आणि त्याच्यावर महत्वाचं म्हणजे औरंगाबादचे पोलीस महाराष्ट्र मधले पोलीस पुण्यामध्ये येऊन कारवाई करतात पुण्याच्या सीपीई काही माहिती नसते ऑफिशियल कुठला पत्र व्यवहार आणि जे प्रकार प्रकार टॉर्चरचा आणि पोलिसांच्या आहेत त्याच्यावरती ह्या पोरी तीन दिवस लढत आहेत आज दिवसभर सकाळी इथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इतर पक्षांचे कार्यकर्ते सकाळपासून थांबलेले तरी कोणतीही एफ आय आर किंवा दखल घेतली जात नाही आणि हा पोलिसांचा एक एक प्रकारचा दबावशाही आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची दबावशाही केलेली जी होती त्याला वाचवण्याचं काम इकडचं सीपी पी ऑफिस करताही वस्तू होती